हाय, नमस्कार. तर मी आत्ताच आले बघा गावाकडून. तर बघू शकता इथं, हे बघा, इथं बघू शकताय काय शेंगा आणल्यात थोड्या चवळीच्या आणि तुरीच्या शेंगा आणि पेरू पण आहे. हे बघा, ते बघा, बॅग पण अजून तशीच आहे तिथं. बॅग पण अजून मी काढलेली नाही आणि आत्ताच येऊन मी आंघोळ वगैरे करून बसले. तर आल्या आल्याच साड्या आणि ब्लाऊज आल्यात शिवाय. तर मी दाखवते तुम्हाला साड्या आणि ब्लाऊज आलेले शिवाय किती आल्यात ते. तर बॅक साईडचा कॅमेरा करून दाखवते. तर खूप दिवस झालं व्हिडिओ आलेलाच नाही आहे, कारण प्रॉब्लेम झाला होता गावाला, तर गावाला गेलेले होते म्हणून व्हिडिओ आलाच नाही आहे. तर आता व्हिडिओ तुम्हाला येतीलच एक एक करून, तर बघतच राहा. तर चला मी दाखवते साड्या आणि ब्लाऊज मी गावाकडनं आले आले किती आले ते. तर बघा, मी आत्ताच गावाकडून आले. तर गावाकडून आले आले एवढ्या साड्या ब्लाऊज शिवाय लगेचच. थोडा आराम करावा म्हणलं होतं, तर आराम करायला काही भेटणार नाही. आधीच पहिलं सर्व सगळं आधीच पडलेलं आहे. तर आता आले आले पाच अर्धा तास पण नाही झालं. तर हे बघा, हे दोन मॅक्सच्या फिटिंगला किती आलं बघा ब्लाऊज, एक, दोन, हे तीन आणि चार, चार ब्लाऊज शनिवारी द्यायचे ती आता लगेचच. आराम करायला तर बिलकुल भेटणार नाही. एवढ्या साड्या ब्लाऊज आल्या, पहिलंच तर भरपूर पडलेलं आहे. चला आता हे ठेवून देते वरती सगळे एवढे ब्लाऊज. वरती पण दाखवते तुम्हाला किती आहे ते. ठेवून देते मी सगळं वरती. तर हे बघा, इथं सगळं मी झाकून ठेवून गेले होते, कारण गावाला आम्हाला आता 3 हप्ते लागलं येजकना म्हणलं धूळ वगैरे बसते म्हणून मी हे सगळं झाकून ठेवून गेले होते. हे बघा, बघू शकते पहिल्याचे ब्लाऊज घाई गडबडीनं असंच ठेवून गेले होते शिवायचं सगळं. तरी तेवढं सगळं शिवायचं आहे. आणि हे इथं आज आलेलं आहे बघा. आणि इथं जाता जाताना हे बघा सगळं जोडले. हे बघा, पुढची साईड वगैरे सगळं जोडलं इथं. आणि हे फक्त आणि शोल्डर आणि स्लीव जोडायचं राहिलं होतं. तर अचानकमध्ये फोन आला, तर मी इथं असेच ठेवून मी घाई गडबडीमध्ये निघून गेले आणि ह्याला हातच नाही लावला. आता बघूया, आता आज तर काही होणार नाही. आज आता स्वयंपाक वगैरे जेवणं खावणं जरा आराम करा, मग उद्यापासून आपल्या आपल्या कामाला सुरुवात करा. तर आता हे मी हात एवढे जोडून घेते उद्या आणि हे पण लगेच मी शिवायला घेते. हे द्यायचे लवकर, हे गावाकडनं मुलगी आल्या ना त्यांचे, त्या ताईचे द्यायचे इथं शनिवारपर्यंत. हे मॅक्शा पण आपल्याला अल्टर करायचं आहे फिटिंग. आणि दोन चार चार ब्लाऊज आहेत तिथं, आणि अजून दोन घेऊन येणार आहे असं सांगितले. बघूया अजून किती घेऊन येते. आणि शनिवारीच आपली ऑर्डर पूर्ण करायचं आहे. इथं पण भरपूर सगळं ठेवून गेलेलं आहे. वरती पण मी तो गोणीमध्ये बांधून ठेवून गेले, कारण धूळ वगैरे बसती ना म्हणून. इथं पिशवी पण आहे अजून, त्याच्यामध्ये पण आहे दोन चार ब्लाऊज एकाच ताईंचे. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. चला, असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.